नमस्कार मित्रांनो, मूरांबा मालिकेच्या 29 नोव्हेंबरच्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर आलेला आहे. तर त्यामध्ये आता असे होणार आहे की रेवाने हे सर्व काही गेम पलटी केलेला असतो आणि रमाच्या पायाला गोळी मारून तिने रमाला घेऊन गेलेले असते आणि आता पोलिसांच्या सुद्धा ती स्वाधीन होत नाही. तेव्हा सर्वजण रेवाला शोधायला म्हणजे सर्वजण प्रयत्न करत असतात. अक्षयला तर असे होते की कधी मी माझ्या रमाला त्या रेवाच्या तावडीतून वाचवेल. तेव्हा मात्र रेवा ही अक्षयला फोन करते आणि अक्षयला म्हणत असते की जर माझ्या विरोधात जे काही पुरावे असतील तर ते पुरावे जर तू एका मला परत देत असतील तर ते सर्व मला एका स्टॅम्प पेपरवर लिहून दे आणि सर्व काही माझ्यावरील आरोप मागे घे, तरच मी रमाला सोडेल. आणि रमाला म्हणते तुला सोडायचं किंवा नाही सोडायचं की तुला जिवंत ठेवून तुला मारायचं हे आता अक्षयने पुरावे दिल्यानंतरच आपण ठरवूयात. तेव्हा मात्र आता रेवाने सनीला कबूल केलेलं असतं की माझं एकदा काम झालं, अक्षयने एकदा माझ्या हातात पुरावे दिले तर मात्र मी आता तुला रमा तुला देऊन टाकेल, म्हणजे तू रमाशी नक्की ताराबलम चंद्रबलम करू शकतो. त्यामुळे सनी मात्र रेवाची मदत करत असतो. परंतु जेव्हा रेवा झोपते तर रेवा ही झोपल्यानंतर रमा ही सनीला खूप विनवण्या करायला सुरुवात करते. अरे काही कर, परंतु आता मात्र तुझ्या रेवावर विश्वास ठेवू नको, कारण मी ती माझ्या लहानपणीची मैत्रीण होती आणि आता मात्र ती जरी माझ्या लहानपणीची मैत्रीण होती तरीसुद्धा ती माझ्या जीवावर उठली आणि हे बघ, या अगोदरसुद्धा तिने खूप काही 2-3 खून केलेले आहे, मग ती कशावरून तुझा खून करणार नाही? ती जरीही तू इतका लांबचा असला तरीसुद्धा ती तुलासुद्धा मारायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे तू एक काम कर, तू माझ्यावर प्रेम करतो ना, मग आपण ज्या माणसावर प्रेम करतो तर त्याच्याशी आपण असे नाही वागू शकत, आपण त्या माणसाला नाही मारू शकते. अरे प्रेमाची ताकद यातच असते. प्रेम कशाला म्हणतात? आपण प्रेमामध्ये जीव नाही घेऊ शकत. अरे उलट आपण आपल्या आवडत्या माणसासाठी जीव द्यायचा असतो, घ्यायचा नसतो. तेव्हा सनीला मात्र जे काही रमाने सांगितलेलं असतं तर ते सर्व पटतं आणि शेवटी तो रमाची मदत करायला तयार होतो. तर अक्षय, अभि आणि आनंद आणि अस्मित त्या अस्मितने शोधलेल्या लोकेशनवर तेथे येऊन पोहोचतात, बाहेर आलेले असतात आणि अक्षय खिडकीतून हे सर्व पाहतो आणि त्याच वेळेस मात्र सनी हा बाहेर पडलेला असतो आणि रेवा ही रमाच्या डोक्याला पिस्तूल लावून धरलेला असतो. तेव्हा आता यातून कसे बाहेर पडायचे, कारण रेवाच्या हातात तर गन आहे, म्हणून अक्षयने फोन करून पोलिसांना सुद्धा तेथे बोलावून घेतलेले असते. तेव्हा सर्वजण तेथे आलेले असतात आणि सनी जेव्हा बाहेर येतो तेव्हा घडलेला सर्व प्रकार सनी सांगत असतो. परंतु आता मात्र रेवाला धडा शिकवायचा आणि यासाठी मात्र आता सनीची आपल्याला मदत घ्यावी लागेल, म्हणून सनी हा त्या रमा अक्षयला आणि अस्मित आणि सर्व मुकादम फॅमिलीला मदत करायला ठरवतो, कारण आता जर आपण असे काहीतरी घाणेरडे वागलो आणि त्या रेवाची जर साथ दिली तर आपण जेलमध्ये जाऊ शकतो आणि हे मुकादम फॅमिली आपल्याला सर्व काही नाव ठेवतील. म्हणून सनी हा आपल्या रमावर जे काही प्रेम करीत असतो त्यासाठी तो रमाला मदत करतो. सनी जेव्हा बाहेर येतो तेव्हा अक्षय त्याला प्लॅनबद्दल समजावून सांगतो की मी तुला जे काही सांगतो ते आत्ता ऐक, तू आतमध्ये जा आणि तुझा मोबाईल ऑन करून ठेव आणि व्हिडिओ कॉलसुद्धा करून ठेव आणि रेवावर बरोबर तो असा तू कॅमेरा लाव, म्हणजे जे काही आहे ते सर्व आपल्याला ऐकायलासुद्धा येईल आणि सर्वांना ते असं सर्वांना दिसेलसुद्धा. म्हणून ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सनी आतमध्ये जातो आणि ते सर्व तो रेकॉर्ड करून घेत असतो आणि रेकॉर्ड करून ते व्हायरलसुद्धा होत असते, म्हणजे अगदी व्हिडिओ कॉलवर ते सर्व लोकांना दिसत असते. तेव्हा घरी सर्वजण ऐकत असतात. तेव्हा रमाही विचारते, म्हणजे सनीचा आणि रमाचा अगोदर प्लॅन झालेला असतो की रेवाला सर्व काही विचारायचं. रमाने रेवाला विचारलेलं असतं की तू आरती बहिणीला का मारलंस, माझ्या जागी तू त्यांचा बळी का घेतलास, त्यांच्या आणि तुझी काय दुश्मनी होती? तर रेवा सांगत असते की अगं मला तर म्हणजे तुला मारायचं होतं, परंतु ती बिचारी आरतीमध्ये आली आणि त्याच गोष्टीचा मला आणखीन फायदा झाला, कारण त्याच वेळेस मात्र मला मुकादम फॅमिलीने घराच्या बाहेर काढलं होतं आणि बाहेर काढल्यानंतर मला आता मुकादम फॅमिलीमध्ये यायला कोणतेही रोड म्हणजे रस्ता नव्हता, पण त्यासाठी आता मात्र आभीची मी साथ घेतली आणि आभीच्या मदतीने आभीचा वापर करून मुकादम फॅमिलीमध्ये मी पाय ठेवला. तेव्हा रेवा आपला प्रत्येक गुन्हा कबूल करत असते आणि आता हे सर्वजण ऐकत असतात. तेव्हा रेवा ही आता रमाला म्हणत असते की चल आता तुला ठेवून तरी काय उपयोग, शेवटी तुला सुद्धा मी आता मारते. परंतु रमा मात्र काही घाबरत नसते. अक्षय आभी सर्वजण तिच्या मदतीला आलेले आहे हे तिला माहिती असते आणि त्याच वेळेस मात्र तिथे सर्व मुकादम फॅमिलीसुद्धा येऊन पोहोचते आणि सर्वांना रमाची काळजी लागलेली असते. सर्वजण रडत असतात आणि देवाला प्रार्थना करत असतात की देवा काही कर, परंतु रमाला ह्या रेवाच्या तावडीतून वाचव. अक्षयसुद्धा अगदी कासावीस होतो, परंतु आता मात्र रेवा ही आता रमाला गोळी पिस्तूल डोक्याला लावते आणि तिला गन ओढणार तोच जे काही पोलीस असतात इन्स्पेक्टर साहेब पाटील, तर ते असे मोठ्या लाऊडस्पीकरमध्ये अनाऊन्स करून सांगतात की रेवा अगं तू स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन कर, कारण पोलिसांनी रेवाने जेथे रमाला किडनॅप करून ठेवलेले आहे तर त्या अगदी त्या बंद खोलीला अगदी विळखा घातलेला असतो, चौबाजूंनी वेढलेला आहे. तर रमा ही खूप घाबरलेली नसते, ती सुद्धा डेअरिंगबाज असते. रेवा तिच्या डोक्याला पिस्तूल लावते आणि रमाला म्हणते की गुड बाय रमा, अगं कधी हे बघ माणुसकी कधीही जिंकत नाही, शेवटी मनी पॉवर जिंकत असते, म्हणजे माणुसकीपेक्षा पैशाची ताकद नेहमी पुढे असते.
म्हणून लगेच रेवा ही पिस्तूल ओढणार तर पाटील साहेब तिला असे अनाऊन्स करून सांगतात. रेवा आणखीनच घाबरते. रेवा तुला चारही बाजूने घेरलेलं आहे, स्वतःला तू पोलिसांच्या स्वाधीन कर. आणि रेवा खूप घाबरते आणि रेवा ही बाजूला होते. त्याच संधीचा फायदा घेऊन रमा ही स्वतःला त्या दाव्यातून सोडते. आपले हात सोडल्यानंतर पायाने ती काही तेथे खाली एक वस्तू असते तर ती रेवाच्या हातावर फेकते आणि रेवाच्या हातातील ती गन आहे ती खाली पडते आणि तोच त्या संधीचा फायदा घेऊन ती गन रमा उचलते आणि रेवा गन ओढणार म्हणजे ती खाली पडलेली असते आणि रमाने ती उचललेली असते आणि ती रेवाच्या ती म्हणजे डोक्याला ती गन लावते आणि तिला चांगली आवळते, तिला अशी गचंडी मारते आणि आता रेवा तुझा खेळ संपला म्हणून आपला दरवाजा आहे तो पायाने लाथाडून देते आणि सर्वांसमोर रेवाच्या डोक्याला पिस्तूल लावून ती बाहेर घेऊन येते. आई आजीला सुद्धा रमाची काळजी लागलेली असते, कारण रमा किती चांगली आहे हे आता आई आजीच्या समोर आलेले असते आणि आई आजीला सुद्धा त्या गोष्टीचा खूप पछतावा होत असतो. तेव्हा मात्र आता आई आजीला सुद्धा आपल्या रमाचा खूप अभिमान वाटतो आणि रमाचे धाडस बघून सर्वजण अगदी आश्चर्याने रमाकडे पाहत असतात. रमा मात्र रेवाला बांधून आणि डोक्याला पिस्तूल लावून बाहेर घेऊन आलेली असते. तेव्हा रमा ही रेवाला पोलिसांच्या स्वाधीन फेकून देते आणि सर्वजण चहूबाजूने रेवाला विळखा घालतात. रेवा मात्र खूप घाबरते आणि लेडीज कॉन्स्टेबल आहे तर त्या रेवाला घेऊन जात असतात. रेवा म्हणत असते की मला सोड, मला सोड. तेव्हा मात्र रमा आणि अक्षय हे पुन्हा एकत्र येतात आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. सर्वजण हे पाहत असतात आणि शेवटी त्या रेवाला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं असतं आणि शेवटी रेवाला जेलमध्ये ते घेऊन जातात आणि त्याच वेळेस रमा ही अगदी खुश होऊन अक्षयला मिठी मारते आणि अक्षयच्या हातामध्ये हात देते आणि रमा आणि अक्षय जे ते एकत्र येतात तर त्यांना कोणी हरू शकत नाही. तेव्हा रमा अगदी खुश होऊन आपल्या अक्षयच्या हातामध्ये हात देत म्हणते की शेवटी रमा आणि अक्षयची ताकद जेव्हा ती एकत्र असते तर तेव्हा ते नेहमी सत्याचाच विजय होतो आणि आज सुद्धा नेहमी सत्याचाच विजय झाला. रेवाला तिच्या पापाची शिक्षा मिळाली आणि आपण सुद्धा अगदी सुखरूप एकत्र आलोत म्हणून आपला अक्षय आपल्या रमाच्या अगदी धाडसाने, अगदी आश्चर्याने, अगदी असा रमावर खुश होत हातामध्ये हात देतो आणि परत दोघे एकत्र येतात आणि रमा आणि अक्षय पुन्हा रेवाला शिक्षा देऊन एकत्र आलेले असतात आणि जो काही आतापर्यंत त्यांचा प्लॅन आहे तो अगदी सक्सेस झालेला असतो आणि रेवाला तिच्या पापाची शिक्षा मिळालेली असते. घरातील मुकादम फॅमिलीसुद्धा अगदी खुश असतात, कारण जी काही प्रॉपर्टी आहे तर ती रेवाच्या नावावरून आता अक्षयच्या नावावर तर झालेलीच असते आणि सर्वजण अगदी खुश असतात. तर रेवाला शेवटी तिच्या पापाची शिक्षा तर मिळालीच असते, कारण रमाला सुद्धा तिने जातावेळी खूप त्रास दिलेला असतो. एक मैत्रीण म्हणून तिची थोडीशी सुद्धा दया तिने केलेली नसते. रेवाला तिच्या पापाची शिक्षा देऊन शशिकांतला सुद्धा अगदी वठणीवर आणलेले असते आणि त्याला सुद्धा धडा शिकवलेला असतो. तेव्हा शशिकांतला सुद्धा खूप पछतावा होतो आणि आजीला सुद्धा. आणि शेवटी रमा आणि ते रमाची माफी मागतात अगदी आणि रमासुद्धा अगदी मोठ्या मनाने त्यांना माफ करते. परंतु शशिकांतला सुद्धा जेलची हवा खाण्यासाठी अक्षय पाठवतो. शशिकांतला सुद्धा त्याच्या पापाची शिक्षा मिळते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.